ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की प्रतिमा आत्या म्हणत असतात की आम्ही येथे येताना ठरवून आलो होतो की वाद होईल असा कुठलाच विषय काढायचा नाही म्हणून, पण वाद झालेच, वादाचा विषय काढू द्यायचा नाही कोणाला हे पण आम्ही ठरवले होते. सगळं काही छान चाललं होतं, पण ह्यांना मगाशी तो फोन आला आणि आता रविराज आणि प्रतिमा आत्या दोघे एकमेकांकडे बघायला लागतात. शेवटी सायली एकदम असं सगळं वातावरण ठीक करायचा प्रयत्न करते आणि म्हणते, जाऊ द्या ना हो, पाच मिनिटे तर गेलेत आपले, काहीच हरकत नाही, जाऊ द्या, सोडून द्या सगळे विषय आता. आणि आपल्या घरातले वातावरण छानच आहे ना, ते कशाला आपण खराब करायचे. आपण असं करूयात का, आपण छान एखादे खेळ खेळूयात का. आता सायली असं म्हटल्यानंतर सगळेजण सायलीकडे आश्चर्याने बघायला लागतात. प्रिया तर अशी बघते की काय बोलूच नका. आता सायलीने असं म्हटल्यावर सगळे सायलीकडे आश्चर्याने बघायला लागतात आणि हा एपिसोड इथे संपवलाय. आणि पुढच्या भागात त्यांनी असं दाखवलंय की अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सायली सिद्ध करणार आहे सगळं. सायली म्हणते आता प्रत्येक जोडीला एक एक शब्द दिला जाईल आणि तो शब्द ऐकल्यानंतर तुमच्या मनात कोणती गोष्ट येते ती पटकन बोलून दाखवायची. या खेळामुळे आपल्याला कळेल की तुम्ही दोघे एकसारखा विचार करता की वेगवेगळा. मग आता त्यांनी संगीत खुर्चीसारख्या खुर्च्या अशा एकामेकांच्या पाठीमागे उभ्या केल्यात आणि प्रत्येक जोडीला उभं केले. सायली आणि अर्जुन, प्रिया अश्विन, रविराज काका, प्रतिमा आत्या आणि कल्पना आणि प्रतापराव हे सगळे तिथे एक एक करून बसणार आहेत आणि पूर्ण आजी त्यांना प्रश्न विचारतात. तर सगळ्यात आधी प्रिया आणि अश्विनला विचारला जातो की नवरा बायको म्हटल्यावर तुमच्या मनात पहिल्यांदा कुठला शब्द येतो, तर प्रिया म्हणते अधिकार आणि अश्विन म्हणतो कर्तव्य. आणि अर्जुन सायलीला विचारला जातो की तुमच्या मनात काय येतं की प्रेम हा शब्द उच्चारल्यानंतर, मग दोघे सोबतच म्हणतात की विश्वास. म्हणजे या दोघांचे विचार खूप जुळतात एकमेकांशी. मग तिथे प्रतिमा आत्या सिद्ध करतात की मला तर वाटतंय आता ह्या घरात सगळ्यांनी स्वीकारायला हवे की अर्जुन आणि सायलीची जोडी अनुरूपच नाही तर सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ आहे. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.